थोडा धीरे धीरे से पावना, थोडा धीरे धीरे से पावना, खंडेराव राजा रे. नाव मल्हारी मल्हारी तुझं सोबत मल्हारी, नाव मल्लोरे मल्हारी तुझं नाव रे सोबत मल्हारी, मलो मल्हारी मल्हारी तुझं मल्हारी मल्हारी तुझं नाव. ए नाव मल्हारी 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 तुझं नाव रे मल्हारी, सोबत मल्हारी मल्हारी तुझं नाव रे मल्हारी, तुझं नाव रे खंडोबा रे. हे हर हर महादेव बोलतो चाला खंडेरावाच्या गाण्यावर, खंडेरावाच्या गाण्यावर. हर हर महादेव बोलतो चाला, हर हर महादेव बोलतो चाला खंडेरावाच्या गाण्यावर, खंडेरावाच्या गाण्यावर. हर हर महादेव बोलू चला रे देवाच्या गाण्यावर. ए सदा मल्हारी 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 भेट मला, शिवर खंडोबा राया, शिव खंडोबा मल्हारी राया, शिव खंडोबा मल्हारी राया, शिव खंडोबा मल्हारी राया. अंगारा भंडारा लाविला तुझा अंगारा. मित्रांनो आज भंडार लावेल नाही, शक्यतो नाराज काही व्हायचं नाही, भंडार लावेल नाही. ए मल्हारी देवा व शिवदेव मल्ला मल्हारी मार्कंड बोला मल्हारी मार्कंड, शिव खंडोबा राया रे आले मल्हारी मार्कंड, शिव खंडोबा राया रे आले मल्हारी मार्कंड, शिव खंडोबा राया रे शिव खंडोबा राया रे मार्कंड भैरव, तुझं मार्कंड भैरव, तुझं नाव रे नाव रे नाव रे शिव खंडोबा राया रे, तुझं नाव रे नाव रे नाव रे शिव खंडोबा राया रे. जय मल्हार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. जय स्वामी खंडेराव, तीन जगाचा मायता पिनाई भिकारी. जय मल्हार, जय खंडेराव. एवढाचे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जायचं महाराज, व्हिडिओ अर्धवट नाही बघायचा. आता आता हे कसं वाजतंय, भारी वाजतं ना. चला धन्यवाद. नम्रेल आणि करता करविता.